सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
सर, एक आई म्हणून इथं आम्ही दोघी पण उभे आहोत. आई म्हणून काय त्या मातेवरती गुजरत असेल ना, त्याचं म्हणजे कोणीच IMPORTANT नाही.
मग तुम्ही किती फायली केले आणि काही पैसे दिले तर काय, ही सवय लागली फक्त.
पकडलेले वाघ परत.
नाही, आमची विनंती, आमच्याकडे पिंजरा अजिबात नकोय गावात. आम्हाला पिंजरा नकोय. हा, आम्हाला पिंजरा नकोय गावात. पिंजरा चालणार नाही आम्हाला. ते जागेवर मारण्याची हे पाहिजे आम्हाला.
त्याला लगेच शूट आउटचा ऑर्डर काढून घ्या.
आम्हाला पिंजरा नकोय आम्हाला गावात.
संगमनेर तालुक्यातील जवळे कडलग या ठिकाणी शनिवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास बिबट्यानं एका 4 वर्षीय चिमुकल्याचा बळी घेतलाय. यामुळे चिमुकल्याचे नातेवाईक आणि ग्रामस्थ संतप्त झाले. जोपर्यंत या नरभक्षक बिबट्याला ठार केलं जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्यामुळे वातावरण तणावपूर्वक बनलं. जवळे कडलग येथील चिखली रस्त्यालगत शेतकरी सूरज दिलीप कडलग यांची वस्ती आहे. शनिवारी सायंकाळी ते गोठ्यातील जनावरांना चारा टाकत होते. आजी गवताचं ओझं घेऊन गोठ्यात गेली होती. त्याचवेळी 4 वर्षीय चिमुकला सिद्धेश सूरज कडलग हा घराच्या दारात उभा होता. हीच संधी साधत गिन्नी गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं सिद्धेशला जागेवरच ठार केलं. यानंतर सिद्धेशच्या वडिलांसह आजीनं एकच आक्रोश केला. या घटनेची माहिती समजताच तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण साळुंखे, उपविभागीय वनाधिकारी अमरजीत पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी सागर केदार यांच्यासह ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. त्यानंतर चिमुकल्याचा मृतदेह घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात हलवला गेला. मात्र संतप्त झालेले नातेवाईक आणि ग्रामस्थांनी जोपर्यंत या नरभक्षक बिबट्याला ठार केलं जात नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. यामुळे वातावरणात तणाव निर्माण झाला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
नाही,
आम्ही ही बॉडी ताब्यातच घेऊ शकत नाही काही होऊ.
आंबे गावामध्ये शूटर्स बोलवले होते.
हो.
शूटर्स बोलवले होते आणि त्यांना ऑर्डर्स दिले होते, शूट ॲट साईटचे ऑर्डर्स दिले होते. तसं पाहिजे आपल्याला. इथे पिंजरे लावून होणार नाहीये सर. तुम्ही काय करणार आहेत?
तुम्ही आजच्या आज करून घ्या, त्यांचं तसं समाधान होणार नाही. मी तुम्हाला आल्या आल्या तेच बोलले.
तुम्ही 100 पिंजरे लावले तरी ते आले पाहिजे ना त्याच्यामध्ये सर. आणि जर घरामध्ये लेकरू जर सेफ नसेल तर काय?
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.